बऱ्याच वेळेस तेच ते भाज्या नको असतात किंवा भाजीला काही नसते, त्यावेळेस या पद्धतीने तुम्ही जर दही मिरच्याची भाजी करताल तर तुमचं पोट भरेल आणि तोंडाला चवसुद्धा येईल. मस्त अशी रेसिपी आहे, एकदा करून पाहताल तर नक्कीच परत ट्राय करताल. तर साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण 200 ग्राम इतकं जाड मिरची किंवा जे आपण भज्याला वगैरे यूज करतो ते मिरची घेतलेली आहे. तर ही मिरची कमी तिखटाची असते आणि त्याचबरोबर याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. आता चिरून घेऊया. या पद्धतीने चिरून घेतलेलं आहे आणि थोडंसं कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर जिरे मोहरी टाकून घेतलेलं आहे साधारण एक अर्धा अर्धा चमचा. त्याचबरोबर चिरून घेतलेले जे हिरव्या मिरच्या होत्या ते टाकून छान परतून घेतलेलं आहे आणि सोबतच कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने एखाद मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये असेल ते तिखटपणासुद्धा कमी होतो. तर हे मिरच्या कमी तिखटाच्या असतात, शक्यतो या भाजीला हेच मिरच्या वापरा. तर या ठिकाणी आता एखाद मिनटं परतून घेतलेलं आहे, झाकण लावून 2 मिनटं वाफून घ्यायचं आहे. 2 मिनटानंतर इथे तुम्ही बघू शकता मिरची हलकंसं नरम झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी साधारण एक ग्लासभर इतकं पाणी टाकून घेत आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण छोटंसं वाटण करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास इतकं दही टाकून घेतलेलं आहे आणि शक्यतो आंबट नसलेलं दही घ्यायचं आणि 3 चमचे इतकं खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे आणि सोबतच 4 चमचे बेसन पीठ आणि त्याचबरोबर एक मोठा चमचा इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. मिक्सरला छान फिरून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे आणि मिरच्यासुद्धा हलकंसं नरम झालेलं आहे. तर इथे मी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड आणि 1 चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि सोबतच चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर आपण इथे दही वापरत आहे म्हणून थोडंसं साखर टाकून घेतलेलं आहे चमचाभर इतकं. आता तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर 1-2 मिनटं आपल्याला कमी गॅसवर छान शिजवून घ्यायचं आहे. सगळे पावडर मसाले तयार करून घेतलेलं वाटण व्यवस्थित असं यामध्ये मिक्स होतो. 2 मिनिटानंतर मस्त चटपटीत दही मिरची तयार. एकदा या पद्धतीने करून पहा. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, फुलक्यासोबत अप्रतिम अशी चव लागते. नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.